आज देवेंद्र फडणवीसांनी आपल्या पदाचा गैरवापर निवडणुकीमध्ये मतदारांना प्रलोभन दाखवण्यासाठी केला. सोलापूरचे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की असे असे गुन्हे दाखल झालेले आहे, ते आपल्याला गुन्हे काढून टाकले पाहिजे. यांनी स्पष्टपणे सांगितलं की हो, ते गुन्हे काढून टाकू आपण, त्याची काही चिंता करण्याचं काही काम नाही. सर्वोच्च न्यायालयाचा एक निर्णय आहे, एक निकाल आहे आणि तो असं सांगतो की समिती लावून मग समितीने शिफारस केल्यानंतरच कुठले जर गुन्हे असतात तर ते परत घेतले पाहिजे. हे काम निवडणुकीच्या दरम्यान अशा पद्धतीनं प्रलोभन देणं हा आचारसंहितेचा भंग आहे. आणि आतापर्यंत आपण का नाही काढले, मग निवडणुकीची वाट पाहत होतात का? हे स्पष्टपणे दिसत आहे, पदाचा गैरवापर झालेला आहे. आमची निवडणूक आयोगाला विनंती आहे, देवेंद्र फडणवीसांना त्यांच्या गृहमंत्री पदापासून तात्काळ दूर करावं.